जसं मी आल्या आल्या आप्पाला म्हटलं होतं, उद्या आपल्याला एक सबस्क्रायबर भेटणार आहे इथे, म्हटले की नाही?
येस.
लहान जर घ्यायला गेली नाही मिळालं माझ्या साईजचं तर
पुढच्या दुकानात.
नाही नाही, एक दुकान आहे बांगड्यांचं, पुढे दुकानच नाही आहे.
तो मुद्दामून फक्त कटवायसाठी म्हणून.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल. कसे आहात तुम्ही सगळेजण? आप्पा बाय
मला मला गाडी घ्यायची, गाडी.
बाय. ठीक, असं नाही म्हणायचं, तुला अनुभव आला पाहिजे.
मग मग मी पण अनुभव घेतला, मी अनुभव घेऊनच येत नव्हती, मला सगळं स्वतःच करायचं होतं हिला.
नुसतं एका दिवसाने तू अनुभव येऊन असं नाही आहे. थांब, असं करूया, त्याला आठ दिवस तुला
उद्या संधी आहे त्याच्याजवळ, त्याला संधी द्या.
त्यांनी त्यांनी पुढे केली होती, मी धरूनच उभा होतो.
नाही, आठ दिवस त्याला आता प्रतीकचा भरोसा ठेवायचा आहे मला. सगळेजण चालले गेले, आता अबोली, मी आणि प्रतीक थांबलोय कानातले घेण्यासाठी.
काय किती
मला पण हे आवडले, एक जोड घेऊनच घेते मी पण आता. काका अशामध्ये गोल्डन नाहीये का? अरे राम, गोल्डन हवे. अरे हा काय पण लहान साईज वाटतोय तो जरा.
आता कानातले झाले तर आता हातातले बघताय.
कुठलेही घ्या पण बघ बरं काका, मोठं होतंय काका मला हे.
नाही नाही, चांगलंय.
मोठं होतंय काय? काय चांगलंय.
मोठं लहान होतं दोन सहा. पण लहान जर घ्यायला गेली नाही मिळालं माझ्या साईजचं तर
पुढच्या दुकानात.
नाही नाही, एक दुकान आहे बांगड्यांचं, पुढे दुकानच नाही आहे.
तो मुद्दामून फक्त कटवायसाठी म्हणून.
दारूचे पैसे वाचतील, मला काय.
आता तुला द्यायचे, आता तुला द्यायचे.
दादा दादा आता आहे का दादा अवेलेबल? आप तेरा बकरा करने वाला है.
देतो देतो, एवढं काय त्याच्यात. मी आज खूप चांगला म्हणून मी आज खूप चा कंजूसपणा नाही करणार आहे मी.
आज एक तारीख आहे, आज एक तारीख आहे, पगार झालेला आहे, त्याच्यामुळे जास्त बोलायचंच नाही.
हा ना, कंजूसपणा करू शकत नाही मी आज.
नको,
काय झालं का घेऊन?
Shopping done.
एवढेच झाली शॉपिंग ना?
चार जण चार जणी आहेत, मग चार जणींना माझ्याकडनं बांगड्या.
चला आता डायरेक्ट घरी ना,
हो, चार तीन.
डायरेक्ट रूमवर ना आता.
बसने आम्ही भक्त निवास येईपर्यंत. उपास आहे का राजे तुमचा?
नाही रे, काय उपवास माझा.
अगो बाई, सोमवार आहे ना आज? शुक्रवार ज्योतीचा.
शुक्रवार. माझी कोणतीच ज्योती नाही.
<laughs> सो आम्ही तिथून आलो कारण तिथलं जेवायचं बंद होऊन गेलं. आता आम्हाला जेवायचंय तिघांना, म्हणून आम्ही तिघ जण आलोय जेवायला. चला राजे द्या दुसरे राजे.
आपलं पनीर बटर मसालाच
मटर मसालाच का? बरं.
तुम्ही.
हा बोल.
प्रतीक का रिएक्शन देख के ही समझ आने वाला है सब्जी कैसी है. ए, तुला वाढायचंय का? नाही, दो ही देना.
नाही नाही, दो ही दो.
काय म्हणते?
हा बस. हाणो प्रतीक, तू और मैं हाणो.
आई
झालंय आता, कॉम्पिटिशन इन दोनों में चालू है.
मी आउट आहे पहिल्यापासून.
हा, चल काही नको म्हणू, जेवतोय आरामात.
पहिल्या घासाच्या आधी आउट होतो.
एक घास खाल्ल्यानंतर तो लगेच उडी मारली त्याने.
चालू झाला बघ.
की छान वाटतंय भाजी, खाऊया थोडस.
जेवण झालेलं आहे आमचं आणि रीतिवाजाप्रमाणे काय आलो नको, रीतिवाजाप्र रीतिवाजाप्रमाणे काजलने शोभ घेतलेली आहे.
रंगीबिरंगी.
खा बाई खा,
सो आम्ही आता आहोत शेगावला. आज गजानन महाराजांचं दर्शन घेऊन घरी जाणार आहोत. आपले सबस्क्रायबर आहे दोघांचे.
सगळ्या काजलला बघते, छोट्या शंभूला बघते.
हा, आम्ही सगळे आलोय.
लवकर फटाफट. शंभू झोपायचं नाही. Finally we are here. आम्ही आलेलो आहे रांगेत लागण्यासाठी, एक तासाच्या रांगेत लागण्यासाठी. आजचा आहे सॅटर्डे, संडेला लागून.
लवकर होईल दर्शन असं म्हण, लवकर दर्शन होईल असं म्हण.
आ लवकर दर्शन होईल का काजल?
हो
शंभू झोपायचं नाही ना बेटा, याला उठो. हाय हाय करून दे सगळ्यांना,
जाणार म्हणा मी. हा हा केस त्याला तिचा चेहरा दिसत नाही.
हाय करून दे बबी,
इकडे मोबाईल कुठे
हाय.
दिसले? सो गाईज, काल आम्ही जसं शेगावला आलो ना, तसं मी आल्या आल्या आप्पाला म्हटलं होतं उद्या आपल्याला एक सबस्क्रायबर भेटणार आहे इथे. भेटले की नाही?
येस. आणि ते भेटले आबोलीचे आमचे सगळ्यांचे व्हिडिओ बघतात, कल्याणवरून आले होते त्या मावशी.
हा हा, पण छान वाटलं की आपल्याला कोणीतरी बघतोय आणि आपण दुसरीकडे आल्यावर आपल्याला कोणीतरी ओळखतही आहे.
आले का सगळे? चला चला, वेळ होतोय. अरे कधी अबोली आत्याचा हात धरतो, कधी प्रतीक मामाचा धरतो.
घे रे.
सो चला, जेवण झालंय आमचं. मंदिरातच जेवलो मी आणि अबोली एकत्र जेवलो आज, कारण सकाळी मस्त नाश्ता झाला होता. दर्शन खूप छान झालं, मस्त वाटलं आणि खूप गर्दी होती शनिवार रविवार प्रचंड गर्दी. कालच आम्ही जेव्हा आलो ना त्यावेळेला आम्ही पाहिलं की विसावाच्या ठिकाणी खूप ट्रॅव्हल्स आलेल्या होत्या. आता राजांना झोप येते आमच्या, अबोली आणि यांना निघायचंय, त्यांची महाराष्ट्र एक्सप्रेस आहे, ते इथून डायरेक्ट पुण्याला जातील आणि आम्ही जरा थोडा वेळ जरा ऊन वगैरे कमी झालं की जाऊयात.
लाईट लाव, लाईट.
समजलं ना माझी आई मला कशी, म्हणजे ही अशी बोलते म्हणून मी तशी कटकर आणि
हा थेट
नाही, तू मिक्स आहे दोघांचं.
चला, नीट जा.
Bye bye.
चला भेटू नऊ तारखेला, आठ तारखेला, नऊला ना?
हो, बाय बाय. येस हा सॅटर्डे. हे चेन उघड, चेन टाकायच्यात.
नाही जागा नाही तुझ्या ह्याच्यातच ठेव.
या नऊ तारखेला.
हो हो हो, Bye bye bye.
चल bye.
आता अबोलीला सोडलं स्टेशनवरती, त्यांची गाडी होती, ते गेले पुण्याला. आता आमचा शंभू झोपला आहे, त्याची एकदा झोप झाली की आम्ही निघू आम्ही जळगावला.
छत्र्या आणल्या आम्ही, पण एकही छत्री उपयोगाची पडली नाही.
पहा ना.
कशाला स्विच करायचंय? सो गाईस चला, अबोली आणि हे घरी गेले, आता ते पुण्याला गेलेले आहेत महाराष्ट्र एक्सप्रेसने आणि आम्ही पण जातोय कुठे?
कुठे का अबोली होते का जळगावला?
आता आम्ही चाललो, आम्ही आमच्या घरी चाललो.
आम्ही जळगावला चाललो म्हणा.
सो चलो आता तुम्ही पण चला.
अबोली आता काल होती. हम्म जळगावला चाबी घालून
शेगावला नाही, तो आता पुण्याला गेला. आपा चाबी कुठे गाडीची?
आणि याने ते काय केलं काय माहिती सो
त्याने स्विच स्विच केलं.
अरे मार खायचा का तुला?
चाबी ठेवून चाबी ठेवून जायचं नाही बेटा.
मार खायचा म्हणजे तुझी चुकी आहे.
हा,
गाडीला कधीच चाबी ठेवायची नाही शंभू असताना.
नाही ना, बापरे. मग चालेल,
काढायला उतर, खाली यायला उतर.
हो काय बरं इथे बसणार ना,
गाडी चालेल जाईल पुढे, त्याचं काय
हा
काही येत नाही ना तेच ना.
त्याचं काहीच कळत नाही.
करतो
हो <laughs>
आणि बरं आम्हाला काही कळे ना काय करावं ते.
फटका देईल.
त्याने केलं बरं की खाली ते, पण जास्त खाली करायचं होतं का ते तिथल्या त्याने.
त्याने ते केलं, पण तिथे चाबी आहे, त्याचा भरोसा आहे का?
हा
डॉक्टर सेट आणला आता आम्ही, ते खेळणं चाललंय बघा आता.
हा.
सो शेगाव वरून निघून आता जळगावला पोहोचलेलो आहोत आणि आले देवाजीच्या मना याप्रमाणे लागतं आम्हाला नेहमी आले अंकुरच्या मना. काय म्हणता अंकुरच्या मना?
घरी जाऊन स्वयंपाक करण्यापेक्षा, बायकोला त्रास देण्यापेक्षा म्हटलं बाई इथून जेवून जाऊ.
हा असं नाही, घरी जाऊन बायको खिचडीच करेल ना, तिची चव नेहमी मला म्हणतात टिपिकल वास येत असतो आपल्या इथल्या खिचडीचा, त्यापेक्षा इथे आलेलं बरं नाही यावरती है ना.
बरोबर आहे.
<laughs> मग पनीर अनारकली का?
नाही नाही दरवेळेला
मग काही वीकेंड स्पेशल काही वेगळं बघूया. हा इडलिंबूचा बरोबर. सो स्टार्टर मागवलेलं होतं, स्टार्टर आलेला आहे. अननसाचा अजून? हो मी पडली ना. तुम्हाला हवाय का स्टार्टर? नाही. अजून? आ अजून अजून इडलिंबूचा बरोबर. स्टार्टरचं नाव आहे पनीर माखमानी रोल.
इडली घ्यावी लागेल.
सो हे स्टार्टर आम्ही पहिल्यांदा मागवलंय, बघू. हो अननसाचा सकाळी खाऊ दिलं नाहीस ना आम्हाला तू. स्टार्टर खाऊन झालंय, आता आले आमची रोटी आणि पनीर बटर मसाला. आज आम्ही पण इथला ट्राय करणार आहोत पहिल्यांदा पनीर बटर मसाला. बाप्पाचं चाललंय इथे पेमेंट करायचं काम. आ चटोरा बघा काय खायला लागला लगेच. <laughs> काय खाता शंभू? शोप मला पण हवी आहे, मी पण आता शोप घेणार.
मज्जा आहे बाई. हे पा, हे पा, हे पा. सो माझं आणि अंकुरचं जेवण झालंय, आजी आजोबा शंभूंचं राहिलंय आणि आता आम्ही जातो घरी आणि मग ते जेवण करणार.
आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.